शनिवार, एक सुरेख संध्याकाळ. वातावरणात सुखद गारवा आहे. गौरी, किमया, अदिती, मंदार आणि आई म्हणजे मंदारच्या आई हे सर्वजण कोल्हापूरमध्ये आले आणि अचानक ठरतं ज्योतिबाला जायचं. पण होतं काय, आता संध्याकाळचे साडेपाच वाजले तरी अजून गौरी झोपलेली. किमूला थोडासा खोकला झालाय. तिथल्या गारव्यांना खोकला वाढला तर. आता ज्योतिबाच्या टेकडीवर आलोय. इथं प्रवासी कर आहे.
किती रुपये?
तीस रुपये.
गर्दी आहे काय काय काय?
नाही, गाडी पार्किंग आणि यात्रा.
गर्दी नाही ना?
आईंची, मंदारच्या आईंची इच्छा होती, बरेच वर्ष ज्योतिबाला जाणं झालं नाही, तर जाऊन येऊया म्हणून आम्ही तिघं म्हणजे आई, मंदार आणि मी निघालोय. डाव्या बाजूला समोर दिसते ते एम टी डी सी. मस्त बिल्डिंग आहे, पण त्याचे रिव्ह्यू तेवढे चांगले नाहीत. इथे फारशी आज गर्दी दिसत नाही, म्हणजे गर्दी नाहीच. शनिवार म्हणजे बऱ्यापैकी गर्दी असणार असं वाटलं होतं. त्यामुळं वातावरण एकदम मस्त आहे, एकदम भन्नाट. सारं पाहिल्यानंतर असं वाटायला लागलं की सर्वांना घेऊन आलो असतो तर बरं झालं असतं. पूर्वी म्हणजे खूप वर्षापूर्वी गाडी इथं पार्क करायला लागायची आणि पायऱ्या उतरून खाली चालत जायला लागायचं. आता चालत जावं लागत नाही, रस्ता झाल्यामुळं देवळापर्यंत गाडी जाते. पण बऱ्याच लोकांना हे माहीत नसावं, त्यामुळे गाडी पार्क इथं करून चालत खाली जातात. ज्योतिबाच्या उत्सवाच्या वेळेला गाडी कदाचित इथं पार्क करावी लागत असेल, कारण खाली पार्किंगला तशी फारशी जागा नाही. पूर्वी आम्ही इथून चालत जायचो. दुतर्फा हॉटेल्स असायची. गरमागरम बटाटेवडा, कांदा भजी मस्त वासायची, तोंडाला पाणी सुटायचं. एकदा ज्योतिबाचं दर्शन झालं की पटापट पायऱ्यावरती चढायच्या आणि कांदा भजी आणि बटाटेवडा आडवा हात मारायचा. इथली मिसळ सुद्धा भन्नाट. आता नवीन काही माहीत नाही.
थोड्या वेळापूर्वी डाव्या बाजूला फाटा होता, तो रेस्ट हाऊसकडे जातो. आता तिथं यमाई मंदिराकडे असा बोर्ड आहे. खूप वर्ष इकडं आलो नाही, त्यामुळे यमाई मंदिराकडे जाणारा रस्ता माहीत नव्हता. पूर्वी ज्योतिबाचं दर्शन घेतलं की परत वर यायचं आणि उलट बाजूला पायऱ्या उतरून यमाई मंदिराकडे जायचं. वातावरण खूप छान आहे. सूर्यास्ताला थोडाच वेळ आहे. सूर्याचं लाल भडक बिंब आणि हा घाट सगळं पाहताना उगीचच रुखरुख लागते. गौरी, किमू, अदिती आणि स्वाती सगळी आली असती तर बरं झालं असतं. खूप एन्जॉय केलं असतं. डाव्या बाजूला खाली दरी आहे, तिथून चालत येणाऱ्यांसाठी रस्ता आहे. आम्ही पूर्वी कुशिरे मार्गे चालत वरती यायचो. माझा मित्र विजय, विजय येवले, कधी स्वाती, कधी अदिती, कधी विजय येवलेची मुलगी सायली, सगळेजण असायचो. रविवारी पहाटे सहाच्या दरम्यान निघायचं, कुशिरेहून चालत यायचं, वर यायचं, दर्शन घ्यायचं आणि परत खाली चालत जायचं. जायच्या अगोदर गरमागरम भजी आस्वाद घ्यायचा. कधी देवस्थानमार्फत शिरा असायचा. ही बाई आम्हाला इथं पार्क करायला सांगते, पण आम्ही खाली पार्क केली. मधला रस्ता मस्त होता, पण पार्किंगला जागा शोधण्याच्या नादात शूटिंग करणं विसरूनच गेलो. आता समोर दिसतोय ते देऊळ. पार्किंगला किती पैसे द्यायचे असं मंदारनी विचारलं. काही नाही, फक्त देवासाठी लागणारं साहित्य घेऊन जा, एवढंच. पूर्वी या रस्त्याला फक्त भजी मिळायची आणि बटाटेवडा. आता मसाला डोसा, उत्तापा, दावणगिरी डोसा असं खूप काही मिळतं. घाटावरचं हे देवस्थान कोल्हापूर जिल्हा आणि आजूबाजूचे जिल्हे इथल्या लोकांचं हे श्रद्धास्थान आणि खूप लोकांचं हे कुलदैवत आहे. त्यामुळं लग्न झालं की हे नवं जोडपं पहिल्यांदा ज्योतिबाच्या दर्शनाला येतं. ज्योतिबाचं हे मंदिर हेमाडपंथी शैलीत बांधलेलं आहे. काळ्या पाषाणातील बांधकाम त्याच्या भव्यतेचं दर्शन घडवतं. मंदिराचा गाभारा आणि सभामंडप पाहण्यासारखा.
ज्योतिबाच्या नावानं चांग भलं असं म्हणत ज्योतिबाच्या मंदिराभोवती गुलालाची उधळण केली जाते. त्यामुळे हा परिसर लालसर रंगानं भरून जातो. चैत्र महिन्यातील पौर्णिमेच्या दिवशी इथं मोठी यात्रा भरते. लाखो भाविक ज्योतिबाच्या दर्शनासाठी हजेरी लावतात. आता आम्ही रांगेत उभे राहिलोय आणि एक छोट्या देवळांचं दर्शन घेऊन नंतर मुख्य देवाला म्हणजे ज्योतिबाचं दर्शन घ्यायचं. आता मला शूटिंग बंद करायला लागणार, कारण मुख्य देवळात फोटोग्राफीसाठी परवानगी नाही. दर्शन घेऊन बाहेर आलोय. मुख्य देवळाच्या बाहेरून आतल्या देवळाचं शूटिंग करण्याचा माझा एक निष्फळ प्रयत्न. प्रदक्षिणेच्या मार्गावर जाताना शनिदेवाचं मंदिर. आज शनिवार, त्यामुळे सहज आज देवाचं दर्शन झालं. कालभैरव. पूर्वी पायऱ्या उतरून खाली आलं की पहिल्यांदा या देवाचं दर्शन व्हायचं. हा पूर्वीचा रस्ता अद्यापही लोक चालत येताना जाताना दिसतात. बसनं म्हणजे एस टीनं यायचं असेल तर एस टी स्टँड वरतीच आहे, त्यामुळं तुम्हाला पायऱ्या उतरूनच चालत यायला हवं. हा देवळाभोवतालचा प्रदक्षिणेचा रस्ता. अधूनमधून नवीन लग्न झालेली जोडपी दिसत आहेत आणि त्याच्याबरोबर त्यांचा लवाजमा. लग्न झालेल्या जोडप्याला छान वाटत असेल, मुलाला तरी नक्कीच, मुलींचं नक्की माहीत नाही. छान वाटत असेल, पण त्याच्याबरोबर आपल्या आईवडिलांना, भावांना, बहिणींना सोडून येण्याचं दुःख ते सुद्धा वाटत असेल. मिश्र भावना असतील. संध्याकाळचे साडेसहा वाजून गेलेत. दिवस लहान होत चाललाय, त्यामुळे अंधार लवकर पसरतो. आता परतायला हवं. जुनं मंदिर जीर्ण झाल्यावर ज्योतिबा मंदिर सुमारे अठराशे पंचावन्न साली परत बांधलं गेलं. याच्या बांधकामात नवनाथ भक्त आणि कोल्हापूरचे व्यापारी गंगाधर भानू यांची महत्त्वपूर्ण भूमिका होती.
आदिती असती तर नक्कीच दावणगिरी डोसा, मसाला डोसा याचा आस्वाद घेतला असता. हा छोटा घाट चढून वरती आलो आणि नंतर लक्षात यायला तयार नाही, डाव्या बाजूला वळायचं की उजव्या बाजूला. नंतर मंदारच्या लक्षात आलं डाव्या बाजूला वळायचं. तरी पण रेस्ट हाऊस पाहण्याच्यासाठी उजव्या बाजूला वळलो. तिकडे यमाई मंदिरचा बोर्डसुद्धा दिसत होता. या रस्त्यावरती सुद्धा काही हॉटेल्स, रेस्टॉरंट दिसत आहेत. पूर्वी इथं काहीच नव्हतं. काही वेळानं आम्ही पाठीमागं परत वळायचं ठरवलं, कारण हा रस्ता नक्की कुठं जातोय माहीत नव्हतं. माझ्या कल्पनेप्रमाणे हा रस्ता वाघबेळाला म्हणजे पन्हाळ्याच्या पायथ्याशी येऊन मिळत असावा. थोड्या पुढे गेल्यानंतर यमाई मंदिर दिसलं. आता आम्ही परत पाठीमागं वळून आलेल्या रस्त्याला मिळालोय. प्रसन्नता आणि आनंद अनुभवायचा असेल तर ज्योतिबाला जाणारा हा घाट खूप सुरेख आहे. दोन्ही बाजूला झाडं. संध्याकाळच्या सूर्यास्ताच्या वेळेला हा परिसर मोहात टाकतो. आजही खूप वेळा स्कूटरवरून या घाटात मी फिरायला येतो. खूप छान वाटतं. कोल्हापूर रत्नागिरी रस्त्याच्या कडेला असलेलं केरली हे गाव. इथून आपल्याला डाव्या बाजूला वळायला हवं.
हा रस्ता आता मोठा झाला आहे, ट्रॅफिकही वाढलं आहे. पण काही वर्षापूर्वी हा रस्ता छोटा होता, ट्रॅफिकही नव्हतं. व्यवसायानिमित्त या रस्त्यावरून आठवड्याला दोन तीनदा यायला लागायचं. त्या रस्त्यावरती कोणीच नसायचं. रात्रीची वेळ, पण कधी भीती वाटली नाही. नेहमीच छान वाटायचं. हा नवीन झालेला शिवाजी पूल, पंचगंगा नदीवरचा. कोल्हापूर आता सुरू होत आहे. हे सारं जुनं कोल्हापूर, फार पूर्वीच्या काळातलं, नदीच्या काठावरती वसलेलं.